बद्दल मागणी आहे तुमचं, कशाबद्दल आंदोलन आहे?
जय संविधान. आमच्या भारत देशामध्ये पूर्वीपासून निवडणुकामध्ये कोणती निवडणूक असो, बॅलेट पेपरचा वापर होत होता. कालानंतर काही पक्षांनी भाग घेऊन त्या EVMचं आमच्या भारतात प्रसार केलं आणि एक संघ राज्य करण्याचा प्रयत्न केला. पण कालांतराने का होईना, हाच भाग दुसऱ्या पक्षाने उचलून देशावर झुंडशाहीचं राजकारण चालू आहे आणि आम्ही जे केलेलं मतदान आम्हाला नक्की कुणाला पडलं हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे ही व्यवस्था बदलून या शिवाय बॅलेट पेपरची सुव्यवस्थितपणा आणून त्या ठिकाणी नवीन प्रकारचा शोध घेऊन कशा प्रकारे जेनकेन प्रकारे मतदारांनी मतदान केलेलं आत्मविश्वासपूर्वक केलेल्या पक्षाला मिळालं पाहिजे किंवा उमेदवाराला मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि काळाची गरज आहे. यापुढे जेवढ्या काही निवडणुका होतील त्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर राहायला पाहिजेत. ह्यासाठी नांदेड येथे जिल्हाधिकार्यालयापुढे हे वर्षभर म्हणण्यापेक्षा EVM हटल्याशिवाय आमचं आंदोलन हे मागं राहणार नाही. ही आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे. म्हणण्यापेक्षा सर्व जनतेचा एक रोष आहे की झालेलं मतदान आजपर्यंत झालेलं सुद्धा त्याच्यात बऱ्याच ठिकाणी चुका झाल्यात, झालेलं मतदान योग्य झालेलं नाही. अनेक ठिकाणी मतदान कमी असताना त्या ठिकाणी मतदानाची संख्या वाढवल्या गेली, हा सुद्धा एक महाघोटाळा झाला आहे. यासाठी बॅलेट पेपरवरच निवडणुका व्हाव्यात, ही एक संविधानात्मक क्रिया व्हावी, जी बाबासाहेबांनी आमच्या देशातील सर्वसामान्य नागरिकांना जो मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदानाची किंमत कशाने होऊ शकत नाही, तो त्यांचा अधिकार अवैध राहावा, हेच आमचं मागणं.